SANGLI शहर पोलीस ठाण्यात ठाणे अंमलदार कक्षात दारू पिऊन धिंगाणा घालणाऱ्या दोघा तरुणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. सुजोत सुनील कांबळे वय वर्ष 26 आणि जाफर अल्ली हुमायून पठाण वय वर्ष 32, दोघे राहणार रमामाता नगर SANGLI अशी गुन्हा दाखल केलेल्यांची नावे आहेत आणि या प्रकरणी हेड कॉन्स्टेबल सिद्धार्थ कांबळे यांनी फिर्याद दिली आहे. सदरची घटना शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी रात्री 10:45 वाजण्याच्या सुमारास घडली आणि याबाबत अधिक माहिती अशी की SANGLI शहर पोलीस ठाण्यातच हेड कॉन्स्टेबल सिद्धार्थ कांबळे हे पोलीस ठाण्यात कर्तव्यावर होते. यावेळी शुक्रवारी रात्री 10:45 वाजण्याच्या सुमारास संशयित कांबळे आणि पठाणे पोलीस ठाण्यात आले आणि तुमची तक्रार काय आहे शांतपणे बसून सांगा असं म्हटल्यावर दारूच्या नशेत असणाऱ्या दोघांनी मोठमोठ्याने आरडाओरडा करून धिंगाणा घालण्यास सुरुवात केली. त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला असता असभ्य वर्तन करून अशोभनीय कृत्य केले. यावेळी त्यांना ताब्यात घेऊन महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत कायदेशीर कारवाई करत दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. Bureau report, SBN Marathi, Sangli.